आत्ता मी बनवते आहे अळूवडी. उद्या आज माझं अळूवडी खायचं मन झालं तर म्हटलं चला आज अळूवडी बनवूया. आता अळवाची पानं घेतली आहेत, ती धुवून स्वच्छ करून घेतली. त्याचे मच्छे देठ असतात ते कापून घेतले आणि ती मधचे जे शिरा असतात त्या काढून घेतल्या. चिंच भिजवून घेतली, बेसन पीठ, त्याच्यात आला लसूण पेस्ट, लाल मिरची, धना पावडर, जिरा पावडर सगळं मिक्स केलं. थोडं तांदळाची पिठी टाकली, थोडे तीळ टाकलेत आणि आता हे सगळं मी लावून घेते आणि वाफून घेते, कारण आज आमच्याकडे गौरी गौरा गणपतीचं विसर्जन आहे आणि सगळी खाली गेली आहेत. तर मी आता अळूवड्याची तयारी करते उद्याच्या माझ्या डब्याची. बघा आता माझी अळूवडी मी वाफवायला ठेवली. हे बघा, ही अळूवडी माझी वाफते.